नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्रातील तसेच नाशिक जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस बघावयास मिळाला. आज दिनांक 23 जून 2024 रोजी दिंडोरी, सिन्नर, त्याच्यानंतर निफाड या तालुक्यांमध्ये अतिशय जोरदार पाऊस हा बघावयास मिळाला. तसेच पावसाची इंटेन्सिटी चांगल्या प्रकारची आहे, त्यामुळे पुढील काळात अजून जोराचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविलेली आहे. तरी देखील आपली स्वतःची काळजी घ्यावी, तसेच आपल्या जनावरांची देखील काळजी घ्यावी. मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.